मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा जन्म गेल्या पंधरा ते सोळा वर्षापूर्वी ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये झाला आणि ह्या महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेची स्थापना करताना काय सोलापूर जिल्ह्यातले असो, महाराष्ट्र राज्यातले असो, कारखानदार माझ्या कष्टकरी घाम घालणाऱ्या शेतकऱ्यांचे ऊसाची बिलं वेळेवर देत नव्हती. पाणी प्रश्न गंभीर आहे. अनेक सिंचन योजना महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये मंजूर असताना त्या सिंचन योजनेचं पाणी माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर अद्याप गेलेलं नाही. इतर अनेक समस्या आहेत. पीक विमा आहे, कर्ज आहे, राष्ट्रीय बँका आहेत, कोऑपरेटिव्ह बँका आहेत. शेतकऱ्यांना सतत हेलपाटे लावणं, त्यांचा मानसिक त्रास देणं, त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून रस्त्याचे प्रश्न असतील, काही शेतकऱ्यांचे निराधार योजनेचे प्रश्न असतील, पी एम किसान योजना असो, श्रावणबाळ योजना असो, सगळ्या शेतकऱ्यांसाठीच ही संघटना काम करत नाही, तर महाराष्ट्र राज्यातल्या अठ्ठावन्न हजार होमगार्डांना मासिक त्यांचं जे मानधन होतं, भत्ता होता, तो कमी होता. त्या भत्त्यात सुद्धा वाढ करण्यासाठी मुंबई आझाद मैदानाला आंदोलन केलेली महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना आहे. आणि विशेष म्हणजे एक ऐतिहासिक आंदोलन झालं होतं माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार तेराला भयानक दुष्काळ होता. उजनीचं हक्काचं पाणी सोडून मुख्य जनावराला वाचवण्यासाठी, शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठी मी स्वतः माझ्या तमाम कार्यकर्ते शेतकऱ्यांना घेऊन मुंबई आझाद मैदान येथे एकशे एकवीस दिवस आंदोलन केलं होतं. आणि त्या टायमाला तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी थोडं अशोभनीय वक्तव्य केलं होतं, ती सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळं ही संघटना कुठल्या नेत्याला, पक्षाला विरोध म्हणून काम करत नाही, परंतु अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना म्हणून अख्ख्या महाराष्ट्र राज्यात नावलौकिकाला आलेली संघटना आहे. अतिशय जबाबदारीने ही संघटना काम करते. त्यामुळं ह्या माझ्या शेजारच्या लातूर जिल्ह्यातल्या तेथील युवा कार्यकर्त्यांना ह्या जनहित शेतकरी संघटनेचं कार्य आणि माझे विचार आवडल्यामुळं ते स्वतः लातूर जिल्ह्यातून आज सोलापूर जिल्ह्यात येऊन मोहोळमध्ये जागृत देवस्थान नागनाथाच्या साक्षीनं आणि विठ्ठलाच्या साक्षीनं त्यांच्यावरती मी नियुक्तीपदाची जबाबदारी टाकलेली आहे. दिनेश कुलकर्णी साहेबांनी यात आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तर मी जाहीरपणे नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांचे, कर्तव्यदक्ष पदाधिकाऱ्यांचे, ज्यांना तळागाळातल्या शेतकरी सर्वसामान्याची जाणीव आहे, त्यांचीच मी नियुक्ती सगळी चौकशी करून केलेली आहे. प्रथमतः महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्षपदी आदरणीय लक्ष्मण पवार यांची नियुक्ती केलेली आहे. दुसरे लातूरचे जिल्हाध्यक्ष आदरणीय श्याम जाधव यांची महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या लातूर जिल्हाध्यक्षपदी निवड केलेली आहे. पुन्हा विधी वकील कंपनी पण आहेत या संघटनेवर प्रेम करणारे, तर विधी लातूर जिल्हा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी आदरणीय सुधीर शिंदे साहेबांची नियुक्ती केलेली आहे. आणि लातूरच्या शहराध्यक्षपदी ज्यांना अतिशय चांगला अनुभव आहे ते आदरणीय ॲडव्होकेट सुरेश सुरेश सूर्यवंशी साहेबांची लातूर शहर अध्यक्षपदी निवड केलेली आहे. यांना मी मनापासून शुभेच्छा देतोय. या जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तमाम तळागाळातल्या शेतकरी, दीनदलित, माता भगिनींच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी, कामगारांसाठी तुम्ही प्रामाणिकपणे काम करावं. माझा मनापासून आपल्याला शुभेच्छा आहेत. भविष्यात तुम्हाला प्रत्येक कामासाठी यश मिळावं म्हणून मी विठ्ठल आणि नागनाथ चरणी प्रार्थना करून तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुमच्या घरच्या सगळ्यांना समाधान लाभो हीच मी प्रार्थना करून शुभेच्छा देतो मनापासून.